नमस्कार, आपण पाहत आहात एक असं अद्भुत, अनोखं आणि पवित्र स्थान, इच्छापूर्ती भूमिगत गणपती मंदिर. महाराष्ट्रात नालासोपाराच्या फुलारे गावात वसलेलं हे मंदिर जमिनीखालच्या शांततेत वास करणाऱ्या श्री गणरायाचं निवासस्थान.
सो आता नमस्कार मंडळी, आम्ही आलेलो आहे भूमिगत मंदिरात. गणपतीचं मंदिर आहे जमिनीच्या.
आज आपण भेट देणार आहोत या मंदिराला. परिसरातील सौंदर्य, मंदिराच्या आजूबाजूला असणाऱ्या सुंदर बागा, विविध प्रकारची झाडे आणि लहान मुलांना खेळण्याची व्यवस्था देखील आहे आणि स्वच्छतेची पूर्ण सोय केलेली आहे, ज्यामुळे हे ठिकाण कुटुंबासाठी एक आदर्श पिकनिक स्पॉट ठरते. मंदिराच्या प्रांगणात एक स्वयंभू शिवलिंग आहे, ज्याचे भक्त विशेष पूजन करतात. संपूर्ण माहिती तुम्ही स्क्रीनवर पाहूच शकता. चला मग मंदिराची वैशिष्ट्ये म्हणजे हे मंदिर जमिनीपासून सुमारे 15 फूट खाली बांधलेले आहे. मंदिरात प्रवेश करण्यासाठी गोलाकार पायऱ्यांचा वापर केला जातो, ज्यामुळे भक्तांना ध्यानधारणा आणि पूजा करण्याची शांत वातावरण मिळते. हे मंदिर श्री गणेश ध्यान मंदिर म्हणूनही ओळखले जाते, कारण येथे भक्तांना ध्यान धारणा करण्यासाठी विशेष जागा उपलब्ध आहे. या मंदिराचा इतिहास आणि इतर धार्मिक स्थळे जाणून घेऊया. हे येथील संस्थापक श्री जयवंत नाईक यांच्या मुलाखतीतून.
नमस्कार, मंदिराबद्दल तुम्ही आम्हाला थोडी माहिती सांगाल?
नमस्कार, मी जयवंत नाईक. हे मंदिर 2001ला आमच्या वडिलांनी बांधलेलं आहे. त्याची खासियत अशी आहे की हे मंदिर जमिनीपासून 15 फूट खोल आहे आणि तुम्ही अंतर्गाभारात बघितलं तर पूर्ण लाकडी काम आहे. आणि आज तुम्ही आलात तर हा ॲक्च्युली आंबा महोत्सव म्हणून असं याला सजवलेलं आहे आणि साधारणतः 101 डझन आंब्याचं त्याला डेकोरेशन केलेलं आहे.
आणि हे मंदिर तुम्ही बघितलं तर nalasopara स्टेशनपासून साधारणतः 5 किलोमीटर आहे. येण्यासाठी आपण नगरपालिकाने चांगली सोय केली, ती नगरपालिकेचे बसेस असतात. 251 नंबर बसनं तुम्ही wagholi नाक्यावर उतरू शकता. तिथून चालत तुम्ही येत असाल साधारणतः एक 10-12 मिनिटं लागतात. आणि रस्त्यामध्ये तुम्हाला आमची ग्रामदेवता वाघेश्वरी मंदिरचं ते लागेल, एक चांगला तलाव लागेल. हिरवळ बघत बघत लोक ते आनंदाने येऊ शकतात. ह्या मंदिराचे सगळे प्रोग्राम्स जे आहेत ते तुम्ही ते फलक बघू शकता की त्या फलकामध्ये पूर्ण वर्षाचे प्रोग्राम आहेत, ज्याच्यामध्ये संकष्टी असो, अंगारकी असो, गणपतीचा मेन दिवस असो किंवा त्याचा माही गणपती असो, ह्या दिवशी लोकांची तिथे चांगली गर्दी असते. या मंदिराची साधारणतः सकाळी 7ला आणि संध्याकाळी 6:45ला आरती होते. आणि एरवी लोकांना जर आपल्या स्वतःचा अभिषेक किंवा कुठल्या कामासाठी अभिषेक करायचा असेल त्याचं पण बोर्ड आहे की त्याप्रमाणे तुम्ही अभिषेकसाठी बुकिंग करू शकता. आणि या परिसरामध्ये तुम्ही बघा तर आंब्याच्या खाली महादेवाचं मंदिर आहे, त्याला अमरेश्वर महादेव म्हणतात, स्वयंभू आहे. त्याची पण दरवर्षीप्रमाणे जे शंकराचे दिवस असतात त्यावेळेला त्यांची पूजा अर्चा आणि एरवी उत्सवाचे त्यावेळेला तिथे उत्सव होत असतात. त्या परिसरामध्ये तुम्ही बघितलं असेल तर मेंढी माऊली आणलेली आहे, जे बाळूमामाचं, ज्याला आपण बाळूमामाने ज्या मानलेलं आहे आणि त्याचा धनगर समाज भरपूर मानतो, असं मेंढी माऊली पण आहेत. आणि तिथे गायी आहेत ज्या गोशाला आम्ही तयार करतो सध्या, त्या तिथे 3 गायी सध्या आहेत. अजून आम्ही 25 गायी या वर्षभरात आणणार आहोत आणि गोशाला पण तयार होईल. आणि इथून जवळ तुम्ही बघितलं तर 1.5 किलोमीटरवर इकडलं vasai तलं सगळ्यात फेमस असं शनिदेवाचं मंदिर आहे आणि त्याच ठिकाणी त्या परिसरामध्ये बाळूमामाचं पण मंदिर आहे. तुम्ही तिथे पण अवश्य दर्शनाला जावा. तिथे पण येताना तुम्ही vasai विरारवरून ते मध्यस्थानी असल्यामुळे तुम्हाला येण्यासाठी काही प्रॉब्लेम नाही. इथे जर प्रायव्हेट रिक्षाने यायचं असेल तर त्याला 150 रुपीज चार्ज करतात आणि जर सिंगल यायचं असेल तर नाक्यावर आलात तुम्ही तर शेअरिंग रिक्षाने 20 रुपयामध्ये येऊ शकता. तुम्ही इथे साधारणतः पूर्ण दिवसभर म्हणजे 9 ते 9 ह्या वेळामध्ये मंदिर ओपन असतं आणि त्याचं दर्शन घ्यायला तुम्हाला काही या परिसरात तुम्ही बघितलं असेल तर वेगवेगळ्या प्रकारची झाडं आहेत जी आम्ही दर संकष्टीला किंवा अंगारकीला प्रत्येक भक्तांना वेगवेगळे रोपं बनवून तयार करून लोकांना ते प्रसाद म्हणून देतो. जसं तुळशी आहे, जास्वंद आहे, गुलाब आहे, झेंडू आहे, अशी झाडं आम्ही दर अमावस्येच्या किंवा संकष्टीच्या किंवा एकादशीच्या दिवशी आम्ही लोकांना वाटतो. तसंच शनिदेवावर वाहिलेलं तेल तयार करून ते पण मसाजसाठी भक्तांना फ्री दिलं जातं आणि ते लोक आवर्जून घेऊन जातात. तुम्ही पण एकदा पुन्हा संकष्टीची किंवा अंगारकी दिवशी या आणि त्याचा आनंद घ्या. धन्यवाद.
मेंढर <laughs> या या. येंगे माम येंगे.
आजचा दिवस या मंदिरात अत्यंत सुंदर गेला. शांत वातावरण, हरित झाडं, निसर्गाच्या कुशीतील निवांतता आणि गाई गुरांच्या सानिध्यातील निशब्द समाधी. हे केवळ एक मंदिर नाही, तर आत्मशांतीचा अनुभव आहे. आणि हो, आपण ज्या पवित्र जागी आलो ती जागा स्वच्छ ठेवणं आपली जबाबदारी ना. कृपया कचरा करू नका. निसर्ग आपला आहे, त्याचा आस्वाद घ्या. कसे पोहोचाल माहिती तुम्ही स्क्रीनवर पाहूच शकता. जर तुम्हाला सुद्धा निसर्गात रमायचं असेल, मनशांती शोधायची असेल, तर इच्छापूर्ती गणपती मंदिराला एकदा नक्की भेट द्या. तुमचा अनुभव कमेंटमध्ये नक्की सांगा. चला मग येते हा, भेटू पुन्हा.
ये चल, या इकडे चला.
हरू आता काय.